बातमी आहे आमदार महेश लांडगे आयोजित आखाड पार्टीची. भाजप पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष आमदार महेश लांडगे यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघात एकूण तेरा ठिकाणी आखाड पार्टीचे आयोजन केलंय. या पार्टीसाठी एकूण पाच कोटी रुपयांचा खर्च झाला असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या पार्टीचा सुमारे एक लाख छत्तीस हजार नागरिकांनी आस्वाद घेतला आहे. या भव्य आखाड पार्टीत तब्बल चार टन मटन, दोन टन चिकन फस्त करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्यातील ही रेकॉर्ड ब्रेक आखाड पार्टी असावी असा अंदाज आयोजकांच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. या भव्य आखाड पार्टीला तब्बल एक लाख छत्तीस हजारहून अधिक पिंपरी चिंचवडकरांनी सहभाग नोंदवला आहे. ही पार्टी एकूण तेरा ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. एक प्लेट नुसतं साडेतीनशे रुपयाला पकडली तरी नुसत्या समिष जेवणाचे साडेचार कोटी रुपये इतका खर्च होतो. त्याचबरोबर या आखाड पार्टीमध्ये शाकाहारी नागरिकांसाठी वेगळी सोय होती. तसेच आमदार महेश लांडगे म्हणतात, आषाढात मांसाहार करण्याची एक परंपरा आहे. मतदारसंघातील गोरगरीब कष्टकरी यांच्यासोबत एकत्रपणे आखाड पार्टी करण्यासाठी आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून त्याचे आयोजन करत आहोत. त्याला आता भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. आपुलकीने नागरिक या स्नेहभोजनासाठी सहभागी होतात याचे मला समाधान वाटते. त्यानंतर अशा पार्ट्यांसाठी इतका मोठा पैसा येतो कुठून की जनतेच्या पैशांची ही उधळपट्टी आहे, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते रविकांत वरपे यांनी उपस्थित केलाय. रविकांत वरपे यांनी म्हटले आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात मांसाहार करण्यासाठी एक लाख सदोतीस हजार लोकांना आखाड पार्टीचे जेवण दिले आहे. या माध्यमातून त्यांनी भाजपच्या नव्या संस्कृतीला सुरुवात केली आहे. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस विकासाच्या पोकळ गप्पा मारत असतात आणि इकडे त्यांचे आमदार महेश लांडगे लोकांना मटन, चिकन, अंडी खाऊ घालत आहे. एवढा मोठा खर्च कशाच्या माध्यमातून केला जातो? एक साधा आमदार एक लाख सदोतीस हजार लोकांना कसे काय जेवण घालू शकतो? त्याला ते कसं काय परवडतं? एवढा पैसा आला कुठून? साध्या साध्या व्यवहारांची चौकशी करणारी ईडी एवढ्या मोठ्या जेवणाबळीची चौकशी करणार आहे का, की भाजपच्या लोकांना हे सर्व माफ असते, असा सवाल रविकांत वरपे यांनी केला आहे. पहा अजून काय म्हणालेत रविकांत वरपे.
एन्फोर्समेंट डायरेक्टरेट ईडीला नम्र आव्हान करतो की आता तरी भारतीय जनता पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष आमदार महेश लांडगे यांची चौकशी होणार का? इन्कम टॅक्स त्यांची चौकशी करणार का? खरं तर भारतीय जनता पार्टी असं म्हटलं जातं की फार तत्वाची पार्टी आहे, देशभक्त लोकांची पार्टी आहे, सुसंस्कृत लोकांची पार्टी आहे. आता आखाड पार्ट्या करून भारतीय जनता पक्षाची नवी संस्कृती ही सुरू झाली आहे का? तुम्ही पाहिलं असेल की एक साधा आमदार जवळपास दीड लाख लोकांना आठ हजार किलो मटण, आठ हजार किलो चिकन, असंख्य अशी अंडी आणि घसा ओला करण्याचं वेगळंच.
ज्या भारतीय जनता पक्षाने पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या वल्गना केल्या, इंद्रायणी नदी स्वच्छ करू, आम्ही पवना नदी स्वच्छ करू, आम्ही पिंपरी चिंचवड शहर स्मार्ट करू, पिंपरी चिंचवड वासियांना ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देऊ, हे शहर धूळमुक्त करू, कचरामुक्त करू. आज या शहराच्या कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा बारा वाजले असताना भारतीय जनता पक्षाचे आमदार मात्र आखाड पार्ट्या करण्यामध्ये मग्न आहेत. मग आमचा प्रश्न असा आहे की एकीकडे इन्कम टॅक्स, ईडी काही कोट रुपयाच्या एन्क्वायरीच्या चौकशा करतायत, काही उद्योजकांना, विरोधी पक्षांना त्यांनी अटक केलेली आहे, त्यांच्या एन्क्वायरी चालू आहे. मग भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना काय ईडीने डिस्काउंट, काय सवलत दिलेली आहे का? जर एवढ्या मोठ्या जेवणावळी होत असतील, भरमसाठ पैशाची उधळण होत असेल, तर इन्कम टॅक्स महेश लांडगे यांना अटक करणार आहे की नाही? जिथं एखाद्या वडापावाच्या हातगाडीच्या वड्यांचे कागद मोजण्यापर्यंत ईडी पोहोचलेली आहे. एक आमदार एवढा लाखो करोडोचा खर्च करतोय, त्यांची चौकशी इन्कम टॅक्स ईडी का करत नाही, हा आमचा सवाल आहे. एकीकडे पिंपरी चिंचवड वासियांच्या कराचे पैसे महापालिकेच्या माध्यमातून भरमसाठ एकमेकांमध्ये टेंडर घेऊन वाटप करायचे, मग तो टेंडर मधून कमिशन मधून कमवलेला पैसा या आखाड पार्ट्यांना महेश लांडगे वापरतात का, असा माझा आरोप आहे. सर्वसामान्यांच्या मनामध्ये आज शंका आहे की त्यांना प्यायला पाणी मिळत नाही, विजेचे दर भरमसाठ वाढलेले आहे, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी प्रचंड आहे, पण भारतीय जनता पक्षाचे आमदार मटणाच्या आणि चिकनच्या अंड्यांच्या पार्ट्या करून कुठेतरी त्या नागरिकांना खुश करण्याचा केविलवाणा प्रयत्न महेश लांडगे करतायत का, असा माझा सवाल आहे. पण भारतीय जनता पक्ष स्वतःला जो धुतल्या तांदळासारखा समजतो, त्या भारतीय जनता पक्षाने ज्या पिंपरी चिंचवड वासियांना जे आश्वासनं दिलेली होती ते मात्र कुठे पूर्ण करताना दिसत नाही. मग भारतीय जनता पक्षाने नवीन संस्कृती सुरू केलेली आहे का की लोकांच्या प्रश्न समस्या सोडायच्या नाही, लोकांना मटण, दारू, चिकन खाऊन, अंडी खाऊन खुश करायचं का, अशी नवी संस्कृती भारतीय जनता पक्षाने सुरू केलेली आहे का, हे त्यांनी सांगावं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काही हजार कोटीचे टेंडर कोणाचा भाव कोणाच्या माध्यमातून घेतोय हे सगळ्या पिंपरी चिंचवड वासियांना माहित आहे. मग त्याच्यातून जो काही फायदा झालेला असेल त्या फायद्यातून ही खर्चाची उधळपट्टी चालू आहे का, असा प्रश्न इथल्या राजकीय कार्यकर्त्यांना, नागरिकांना पडलेला आहे. आणि म्हणून इथल्या नागरिकांचं, इथल्या लोकांचं असंच म्हणणं आहे की तुम्ही आमच्या विकासाचे प्रश्न सोडवणार आहात की नाही, आमच्या जगण्या मरण्याचे प्रश्न तुमच्याकडून सुटणार आहेत की नाही, की महापालिकेच्या टेंडरच्या माध्यमातून जो मलिदा मिळालेला आहे त्यातून तुम्ही ह्या आखाड पार्ट्या करतायत का, असलं इथल्या इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे. की एकेकाळची आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेला पाहिलं जात होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाच्या काळात ह्या शहराचा कायापालट केला गेला.
पण कधीही अशी खर्चाची उधळण कुठल्या आमदारांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आखाड पार्टी करून काँग्रेस राष्ट्रवादीने केलेली नाही आहे.